नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अजितेश आणि मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Raigad Maths. तर मित्रांनो, इयत्ता 10वी गणित भाग 1 मधलं आपलं चौथं प्रकरण सुरू आहे अर्थनियोजन, आणि ह्याच प्रकरणामधलं आज आपण सरावसंच 4.3 सोडवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. या आधीचे 4.1 4.2 चे लेक्चर आपले ऑलरेडी अपडेटेड आहेत, प्लेलिस्टवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. अदरवाईज मी ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या लिंक मेन्शन करतोय, तुम्ही तिकडे जाऊन पाहू शकता. 4.3 सुरुवात करण्याआधी किंवा समजून घेण्याआधी आपल्याला काही नवीन गोष्टी समजणं गरजेचं आहे. नवीन नाही आहे, आता प्रत्येका घराघरामध्ये कोण ना कोणतरी या गोष्टी करत असतो. ह्या सराव संचासाठी आपल्याला शेअर मार्केटचं थोडंसं नॉलेज असणं गरजेचं आहे. कसे असतात शेअर्स, काय होतो, नफा कधी, फायदा कधी, तोटा, अधिमूल्य, अवमूल्य, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. सो व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू पहा. स्किप केलं तर काही गोष्टी तुमच्या मिसिंग होतील, मग पुढे तुम्हाला प्रश्न सोडवण्यासाठी कठीण जाऊ शकतं. सो स्किप व्हिडिओ करू नका. शेअर मार्केट तुम्हाला माहिती असेल, तुमच्या घरातले कोणीतरी ट्रेडिंग करत पण असतील, मम्मी पप्पा भाऊ बहीण कोण तुमचे मोठे एल्डर पर्सन करत पण असतील, नसतील करत तरी पण ह्या प्रकरणामधले किंवा हे सराव संच सोडवण्यासाठी जितकी गरज आहे शेअर्स मार्केट समजून घेण्याची तितका मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. कसं असतं, शेअर मार्केट हा एक लोकल नाही बोलता येणार, इंटरनॅशनल आहे, पण प्रत्येक आता ट्रेंडिंगमध्ये हाच एक बिझनेस आहे किंवा इकडून लोक दोन पैसे कमवण्याच्या उद्देशाने ह्या फील्डमध्ये जॉईन होतात. काय आहे शेअर्स मार्केट समजावून सांगतो. मुंबईला यांचा एक हेड ब्रँच आहे, तुम्हाला माहिती असेल, शेअर मार्केटची एक बिल्डिंग आहे मोठी, आणि इकडे कोण लोक रजिस्टर करतात आणि व्यवहार कसा काय चालतो मी पटकन सांगतो तुम्हाला. सपोज मला एक कंपनी स्वतःची इस्टॅब्लिश करायची आहे, सुरू करायची आहे. त्या कंपनीसाठी भांडवल लागणार आहे मला 1 कोटीचं. तर मग त्याच्यामध्ये सर्वच गोष्टी आल्या, ती कंपनी ज्या जागेवरती आहे त्या जागेची प्राईज, तो व्यवहार, परत कन्स्ट्रक्शनसाठी जे काही आहे, रॉ मटेरियल मी कोणती कंपनी टाकतोय, तो सामान आणण्यासाठी आधी लागणारा पैसा, वर्कर्सचे पगार, लेबर, बऱ्याचशा गोष्टी असतात. तो सगळा मी कॅल्क्युलेशन केला आणि मला समजलं की हा बिझनेस चालू करण्यासाठी कमीत कमी मला 1 कोटी रुपयाची गरज आहे. आता माझ्याकडे काही बँकेमध्ये सेव्हिंग होती 5-10 लाख, मी इकडून तिकडून जमा करून घरातले दागदागिने विकून 50 लाख रुपये माझ्याकडे सपोज जमा झाले. आता मला कोणच पैसे द्यायला तयार नाही, मग बाकीचे 50 लाख मी आणणार कुठून? अशा वेळी काय करणार की मी माझा पूर्ण प्रपोजल एक फाईल घेऊन मी जाणार शेअर्सच्या ऑफिसमध्ये आणि तिकडे जाऊन माझी कंपनी रजिस्टर करणार. मला गरज आहे 50 लाखाची, ठीक आहे. तर आता मला इन शॉर्ट 50 लाख रुपये कोण डायरेक्टली तर देणार नाही, कारण की कोण तिकडे ओळखीची माणसं नसतात आपल्या, काय सावकार वगैरे तसा प्रकार नसतो इकडे की मी सातबारा ठेवला घराचा आणि मला 50 लाख रुपये दिले, अशा काही गोष्टी नसतात. लिगली व्यवहार असतो, ट्रान्झॅक्शन लिगली असतात आणि याच्यावरती एक डिपार्टमेंट आहे सेबी, जो पूर्ण ट्रान्झॅक्शनवरती कंट्रोल करत असतो.
याच्यामध्ये काय, आता 50 लाख रुपयाचा हे लोक मला ऑफर देणार शेअर्सवाले की तुझे जेवढे पण शेअर्स आहेत, म्हणजे शेअर्स म्हणजे काय, भाग असतो कंपनीचा एक भाग, जो कोण खरेदी करतो तो कंपनीचा शेअर होल्डर झाला, तो पैसे आपल्या कंपनीमध्ये गुंतवतो आणि आपली कंपनी व्यवस्थित चालू सुरळीत झाल्याच्या नंतर त्या शेअर्सचे भाव वाढतात. मग ते ज्यांनी ज्यांनी आपले शेअर्स खरेदी केले मग ते विकून त्यांना त्यांचा बेनिफिट ते साईडला काढतात. म्हणजे कोण कोणावरती उपकार नाही करत याच्यामध्ये. मला पैशांची गरज आहे म्हणून मी या फील्डमध्ये जॉईंट आहे. दुसरी माणसं इन्व्हेस्टर आहेत, पैसा टाकून त्यांना एका 10 रुपयाचे 20 रुपये करायचे असतात म्हणून ते या फील्डमध्ये जॉईंट आहेत. बाकी कोण कोणाचा नातलग लागत नाही, कोण कोणाचा काय भाईबंद लागत नाही. ठीक आहे, तर 50 लाख रुपये मला पाहिजे, तर मी काय करणार, माझे छोटे छोटे ह्या 50 लाखाचे पार्ट करणार आणि ह्यालाच मी एक शेअर बोलणार. ठीक आहे, आता या एक शेअरची किंमत सपोज ती ठरली जाते प्लॅनिंगच्या हिशोबाने, ती प्राइस ठरली जाते. ठीक आहे, सपोज माझ्या एका शेअरची प्राइस आहे 100 रुपये, एका शेअरची प्राइस आहे 100 रुपये. आता हे शेअर खरेदी करण्यासाठी लाखो माणसं पडलेले आहेत मार्केटमध्ये, मोठे मोठे इन्व्हेस्टर आहेत. हे लोक काय करतात की कंपनी कोणत्या रिलेटेड आहे, काय आहे, ह्याची न्यूज एक थोडीशी इकडून तिकडून कलेक्ट करतात. ब्रोकर वगैरे असतात, ते सांगतात अरे भाई नया कंपनी आया है, इसमें इन्वेस्ट करो, अच्छा है, ये है, इतना रिटर्न देगा, उतना देगा. हे सगळे व्यवहार चालूच असतात. ठीक आहे, सपोज बरीचशी माणसं आहेत की त्यांनी माझे शेअर्स खरेदी केले. ठीक आहे, त्यांना माझा प्रपोजल आवडला, त्यांनी माझे शेअर खरेदी केले. आता कोण एक माणूस तर एकच शेअर नाही खरेदी करणार, कोण 10 घेईल, 50 घेईल, 1000, मोठे मोठे बंच पण घेणारी लोक आहेत. ठीक आहे, सपोज एका माणसाने ह्याच्यातले 100 रुपये प्राइसचे 10 शेअर खरेदी केले, एकाने 50 शेअर खरेदी केले, एकाने 100 शेअर खरेदी केले. आता शेअरची मी जी किंमत ठरवली ती आहे 100 रुपये. ह्या किमतीला बोलणार दर्शनी किंमत, मराठीमध्ये ह्या किमतीला बोलणार दर्शनी किंमत. ठीक आहे, आता दर्शनी किंमत मी ठरवली 100 रुपये आणि ह्याच 100 रुपयावरती माझ्याकडनं बऱ्याचशा लोकांनी तो खरेदी केला शेअर. यांनी 10 शेअर खरेदी केलेत म्हणजे यांनी टोटल किती इन्व्हेस्टमेंट केलंय, 10 इंटू 100 किती होणार, 1000 रुपये. 50चे होणार 5000 रुपये, 100चे होणार 1 वरती 4 0 म्हणजे 10,000 रुपये होणार. ठीक आहे, मग असे करत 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 हे माझ्याकडे टोटल पैसे जमा होणार 50 लाख रुपये. आता हे जमा झाल्याच्या नंतर मी ते पैसे काढणार आणि माझ्या बिझनेससाठी सुरुवात करणार. सुरुवात करून झाल्याच्या नंतर सपोज माझा बिझनेस देवाच्या कृपेने चांगला ग्रोथ झाला तर ही जी प्राइस आहे ना ही ऑटोमॅटिकली वाढणार, 100चे 120 होणार, 100 150. मग जसा जसा माझ्या कंपनीचा परफॉर्मन्स असेल तशी तशी माझी किंमत जी आहे शेअरची ती अप होणार, ग्रोथ होणार.
मग आता ह्या सगळ्या लोकांना पण ह्या प्राइसमुळे फायदा मिळणार, कारण की जो शेअर त्यांनी 100 रुपये किमतीवरती खरेदी केला त्याची किंमत समजा 150 रुपये झाली तर त्यांनी इन्व्हेस्टमेंटपेक्षा काहीतरी त्यांना पार्ट एक्स्ट्रा मिळतोय. ठीक आहे, तर असा हा व्यवहार असतो. म्हणून मी म्हणालो की कोण कोणावरती उपकार नाही करत. सपोज जर का बाय चान्स माझ्या कंपनीचा लॉस झाला, लॉस झाला म्हणजे ज्या शेअरची किंमत 100 रुपये होती त्याची किंमत लॉस झाला म्हणजे काय, सपोज मला मी 1 कोटी रुपये टाकले त्या पूर्ण कंपनी चालू करण्यासाठी आणि पहिल्या वर्षी समजा मला बेनिफिट झाला 20च लाख रुपये. ठीक आहे, मग आता ह्या 20 लाख रुपयामधून मी माझ्या कंपनीच्या वर्कर्स लोकांना पेमेंट देऊ की शेअर्सचं काय, मग ते ह्या न्यूज सगळ्या माहिती पडल्याच्या नंतर मार्केटमध्ये माझ्या शेअरची जी प्राइस आहे ती डाऊन होते. मग तो 100चा शेअर 30 रुपयावरती पण येऊ शकतो, 10 रुपयावरती पण येऊ शकतो, 50 रुपयावरती पण येऊ शकतो. मग ती ज्या कंपनी ज्या सिच्युएशनमध्ये असेल त्या सिच्युएशनला तो बाजारभाव ठरतो. ठीक आहे, समजून घेण्याचा उद्देश काय आहे की दर्शनी किंमत म्हणजे जी कंपनी मी स्वतः ठरवलेली आहे, बाजारभाव म्हणजे माझ्या परफॉर्मन्सवरती बाजारभाव ठरला जातो की माझा परफॉर्मन्स चांगला आहे कंपनीचा तर ह्याचे 100चा शेअर 110, 120 ऑटोमॅटिकली होणार. जर माझा परफॉर्मन्स लो कमी आहे, काहीतरी मला लॉस झालाय तर ऑटोमॅटिकली माझी दर्शनी किंमत आहे ती कमी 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 होणार. म्हणजेच काय की माझ्या शेअरचा जो भाव आहे तो तुटणार. ठीक आहे, एवढ्याच गोष्ट फक्त समजून घ्या. हा, आता जसा काही नवीन शब्द शिकणं गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला बोललो की सपोज 100 रुपयाचा शेअर जे लोकांनी खरेदी केला, माझ्या कंपनीचा परफॉर्मन्स चांगला आहे, कंपनीचा शेअर वाढला, 100चा 150 रुपये झाला. ठीक आहे, तर ह्या प्रोसिजरला बोलतात, शेअरच्या ही किंमत वाढण्याच्या प्रक्रियेला बोलतात त्या शेअरचा अधिमूल्य झालं. दोन शब्द लक्षात ठेवा, एक अधिमूल्य आणि एक अवमूल्य. अधिमूल्य म्हणजे काय की शेअरच्या किमतीमध्ये वाढ झाली. ठीक आहे, आणि अवमूल्य म्हणजे काय, जसं मी तुम्हाला बोललो की कंपनी लॉसमध्ये आहे तर लॉसमध्ये असल्याच्या नंतर काय होणार, किंमत माझ्या शेअरची ऑटोमॅटिकली कमी होणार. मग कमी होण्याच्या प्रोसिजरला बोलतात अवमूल्य, वाढण्याच्या प्रोसिजरला अधिमूल्य, कमी होण्याच्या प्रोसिजरला अवमूल्य. हे दोन शब्द लक्षात ठेवा. एवढं जरी माहिती असलं ना तरी भरपूर झालं. बाकीचा मी जसे जसे प्रश्न येतील तसं तसं मी तुम्हाला त्याच वेळी त्या त्या शब्दांचा अर्थ समजवण्याचा प्रयत्न करेन. आता आपण सुरुवात करूया saravsanch 4.3 साठी. Let's start. तर मित्रांनो, saravsanch 4.3 मधला पहिला प्रश्न आहे, तक्ता पूर्ण करा दिला, मी ऑलरेडी लिहून घेतलाय. काय आहे, दर्शनी किंमत 100 रुपये शेअरची प्राइस आहे. आता इकडे आपल्याला ह्या तक्त्यामध्ये योग्य ते आन्सर, योग्य ते उत्तर लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे मूल्य प्रकार बघा. मूल्य प्रकार काय आहे की कंपनीचा परफॉर्मन्स वरती ज्या काही गोष्टी म्हणजे शेअरचा भाव वरती जाणार आहे, खाली जाणार आहे, ती सगळी तपशील, ती सगळ्या माहिती म्हणजेच मूल्य प्रकार. ठीक आहे. आणि ह्या मूल्य प्रकारवर ना ठरणार तो बाजारभाव. बाजारभाव म्हणजे काय की हा शेअर आता बाजारामध्ये किती रुपयाला एस्टॅब्लिश करायचा आहे जेणेकरून नवीन शेअर होल्डर ते शेअर घेण्यासाठी तयार असतील. ठीक आहे, हा झाला बाजारभाव. तर दर्शनी किंमत 100 रुपये होती आणि मूल्य प्रकार कसा आहे, सममूल्य आहे, म्हणजे त्या कंपनीला ना प्रॉफिट झालाय ना लॉस झालाय. जर का एखाद्या कंपनीला प्रॉफिट पण नाही झाला, लॉस पण नाही झालाय, 100 कोटीची इन्व्हेस्टमेंट करून 100 कोटीच रिटर्न भेटले तर त्या शेअरची प्राइस आहे तेवढीच राहणार. म्हणजेच काय की बाजारभाव ह्या शेअरचा 100 रुपयेच असणार. ठीक आहे. आणि ह्याच बाजारभावावरती, बाजारभाव म्हणजेच काय की त्या शेअर्सची शेअर होल्डर ज्या भावाने खरेदी करतात तो झाला बाजारभाव. ठीक आहे. दुसरा आता इकडे आपल्याला दर्शनी किंमत सांगायची आहे. अधिमूल्य झाले 500 रुपये आणि बाजारभाव आहे 575 रुपये. ठीक आहे. मग जर का अधिमूल्य म्हणजे काय, कंपनीचा परफॉर्मन्स चांगला झालाय आणि त्याच्यामुळे 500 रुपये त्या शेअरची किंमत डायरेक्ट ग्रोथ झाली, वाढलेली आहे. ठीक आहे. आणि हा शेअर आता बाजारामध्ये 575 रुपयाला विक्रीसाठी तयार आहे. तर 575 रुपये जर बाजारभाव असेल, 500 रुपये त्याच्यामध्ये इन्क्रीमेंट झाले आहे, म्हणजेच 575 मधून जर का 500 वजा केले तर उत्तर आलं फक्त 75. 75 रुपये काय आहे की ह्या शेअरची दर्शनी किंमत होती, मग त्याच्यामध्ये ग्रोथ झाली, 500 रुपये इन्क्रीमेंट झाली आणि मग बाजारभाव ठरला परत 575 रुपयाचा, असा याचा अर्थ होतो. तिसरा आहे, आता इकडे दर्शनी किंमत दिली आहे 10 रुपये आणि बाजारभाव आहे 5 रुपये आणि आपल्याला इकडे आता मूल्य प्रकार सांगायचे आहे. तर बघा, 10 रुपयाची वस्तू जर का बाजारात 5 रुपयाला विक्रीला आलेली आहे, म्हणजेच काय की त्या कंपनीला लॉस झाला, शेअरची किंमत घसरलेली आहे, खाली पडली आहे. म्हणजेच इकडे काय झालंय की अवमूल्य झालंय. आणि अवमूल्य किती रुपये झालंय, 10 मधून 5 वजा झाले तर 5 रुपयाचं अवमूल्य झालंय, म्हणजे 5 रुपये प्रत्येक शेअर मागे ती कंपनी लॉस मध्ये गेलेली आहे, असा या गोष्टीचा अर्थ होतो. तर छोटे मोठे सोपे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतात बोर्डाच्या पेपरला, हे 2 मार्कासाठी किंवा 1 मार्कासाठी असे प्रश्न अधूनमधून विचारतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे बघा, बाजारभाव 80 रुपये होता तेव्हा अमोलने 100 रुपये दर्शनी किमतीचे 50 शेअर्स विकत घेतले. बाजारभाव केव्हा होता? नाही, बाजारभाव 80 रुपये होता आणि त्या कंपनीची दर्शनी किंमत 100 होती, म्हणजेच ती कंपनी लॉसला गेला, 80 रुपये बाजारभाव लॉसला गेला की काय लाभांश दिला ते पुढे बघू आपण. 50 शेअर्स विकत घेतले, त्यावर कंपनीने 20% लाभांश दिला, तर गुंतवणुकीवर मिळालेला परताव्याचा दर काढा. आपल्याला परताव्याचा दर, सॉरी 20 रुपये असतील इकडे, फक्त 20 असतील, 20 रुपये कंपनीने लाभांश दिला तर गुंतवणुकीवर मिळालेला परताव्याचा दर काढा. आता परताव्याचा दर म्हणजे काय माहिती आहे की रिटर्न्स मला कोणत्या कॅल्क्युलेशननी ती कंपनी रिटर्न्स देते, किती टक्क्यांनी रिटर्न्स देते, हा त्या गोष्टीचा अर्थ होतो. म्हणजेच काय की परताव्याचा दर किती पर्सेंटनी मला रिटर्न्स भेटणार, माझे पैसे तर मिळणार पण त्याच्यावरती मला किती टक्के अजून प्रॉफिट मिळणार आहे, तर ती गोष्ट म्हणजे परताव्याचा दर होतो. ठीक आहे, <clears throat> तर आता बघा इकडे काही बेसिक गोष्टी आपण लिहून घेऊयात, उत्तराला सुरुवात करूयात की बाजारभाव 80 रुपये. ठीक आहे, मग इकडे लिहायचं बाजारभाव किती आहे तर 80 रुपये. आणि हा परताव्याचा दर आहे ना, हा काढण्यासाठी एक सूत्र आहे, मी वाटल्यास इकडे लिहून ठेवतो. सूत्र काय माहिती आहे, परताव्याचा दर काढण्यासाठी एकूण लाभांश भागिले एकूण गुंतवणूक, गुंतवणुकीवरती किती लाभांश भेटतोय त्याला जर टक्क्यामध्ये पाहिजे आपल्याला दर काढायचा आहे, दर म्हणजे टक्क्यांवरती, तर आपल्याला 100 ने इकडे मल्टिप्लाय करणं गरजेचं आहे. मग एक नवीन सूत्र होतं परताव्याचा दर म्हणजे परताव्याचा दर is equal to एकूण लाभांश भागिले एकूण गुंतवणूक गुणिले 100. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण परताव्याचा दर काढू शकतो. तर आता बघा आपल्याला बेसिक गोष्टी काय काय माहिती आहेत त्या लिहून घेऊ. बाजारभाव आहे 80 रुपये, दर्शनी किंमत आहे 100 रुपये. मग इकडे लिहून घ्या, दर्शनी किंमत किती आहे 100 रुपये. त्यानंतर अजून काय दिलं आपल्याला माहिती आहे की कंपनीने लाभांश किती दिलाय तर 20 दिलाय. मग लाभांश किती आहे 20 आहे. आणि आपल्याला काढायचं काय, असे किती शेअर्स आहेत टोटल 50 शेअर्स खरेदी केलेत. मग शेअर्सची संख्या किंवा एकूण शेअर्स असं पण लिहू शकता. एकूण शेअर्स किती आहेत तर 50 शेअर्स आहेत. तर आपल्याला काय काढायचं आहे तर परताव्याचा दर काढायचा आहे, म्हणजे आपल्याला रिटर्न्स किती मिळणार आहे ती गोष्ट काढायची, किती काय कॅल्क्युलेशन मिळणार आहे ती गोष्ट. तर सर्व बेसिक गोष्टी आपण लिहून घेतल्या. सूत्र पण आपल्याला माहिती आहे, एकूण लाभांश भागिले एकूण गुंतवणूक. तर एकूण गुंतवणूक किती केले आहे काय कशावरनं ठरतं, तर ज्या टायमिंगच्या बाजारभावाचे शेअर आपण खरेदी केले आणि एकूण किती शेअर खरेदी केले ह्यांचा जेव्हा आपण गुणाकार करू तेव्हा आपल्याला एकूण गुंतवणूक मिळून जाईल. लाभांश हा कंपनी नेहमी दर्शनी किमतीवरती एक्सपोज करते. मग दर्शनी किंमत किती आहे 100 रुपये. मग 100 रुपयावरती जेवढा लाभांश दिलाय, किती दिलाय 20 दिलाय, तर 20 भागिले 100 म्हणजे ते सूत्र मी तुम्हाला लिहून दाखवेन तेव्हाच समजावेन. पहिला आपण स्टेप बाय स्टेप जाऊ, गुंतवणूक काढून घेऊ. मग एकूण गुंतवणूक पहिला आपल्याला काढायची आहे. एकूण गुंतवणूक किती बाजारभाव आहे 80 रुपये आहे. पहिला सूत्रच लिहितो चला, बाजारभाव गुणिले एकूण शेअर्स एकूण गुंतवणूक is equal to बाजारभाव जेवढा रिलीज आहे गुणिले केवढे शेअर्स आपण खरेदी केले त्या बाजारभावाने, ह्यांचं जेव्हा आपण मल्टिप्लिकेशन करू आपल्याला एकूण गुंतवणूक मिळून जाईल. तर बाजारभाव आहे 80 गुणिले एकूण शेअर्स किती आहे, शेअर्सची संख्या आहे 50, तर गुणिले 50 केलं, किती आलं उत्तर? हे 2 0 ॲज it is आणि 8 पंचे 40 म्हणजे 4000 रुपये आले. माझी गुंतवणूक किती झाली? 4000 रुपयाची माझी गुंतवणूक झाली, एकूण गुंतवणूक मला मिळाली. आता काय करायचं आपल्याला एकूण लाभांश काढायचा आहे. तर कंपनीने प्रत्येक शेअर मागे किती रुपयाचा लाभांश दिलाय तर 20चा दिलाय. बघा इकडे दिलाय, त्यावर कंपनीने 20 लाभांश दिला. ठीक आहे, तर एकूण लाभांश किंवा पहिला आपण लाभांश काढून घेऊ. लाभांश दिला म्हणजे किती दिलाय? लाभांश काढण्यासाठी एक ट्रिक लक्षात ठेवा की दर्शनी किमतीवरती नेहमी लाभांश काढला जातो. मग दर्शनी किंमत जेवढी असेल ती गुणिले किती लाभांश दिलाय तर 20 भागिले 100, हे सूत्र आहे लाभांश काढण्यासाठी. तर दर्शनी किंमत किती आहे? 100 रुपये आहे, तर 100 गुणिले 20 छेद 100, हे 100 कड हे 100 कड किती आले? 20 रुपये आले. पण हे 20 रुपये एका शेअरचा लाभांश आहे. असे किती शेअर्स आहेत आपल्याकडे? 50 शेअर. तर आता एकूण लाभांश काढायचं तर कसं आहे, टोटल 50 शेअर्स आहेत. मग आपण इकडे एकूण लाभांश डायरेक्ट 50 शेअर्स इन्व्हॉल्व करून लिहूया. 50 शेअरचा लाभांश किंवा एकूण लाभांश पण लिहू शकता. कसं होईल हे? एका शेअरचे 20 इंटू मग 50 शेअरचे किती म्हणून गुणिले 50, किती होईल? 50, 5 दुने 10 आणि 2 0 जसेच्या तसे, म्हणजे 1000 रुपये जो आहे तो 50 शेअरवरती एकूण मला किती मिळाला? लाभांश मिळाला. ठीक आहे, आता आपल्याला परताव्याचा दर काढायचा आहे. तर परताव्याच्या दरासाठी सूत्र आहे आपल्याला माहिती आहे. आता आपण टोटल एकूण लाभांश काढला, एकूण गुंतवणूक काढली, आता ह्या दोन गोष्टींवर आपण परताव्याचा दर काढू शकतो. परताव्याचा दर is equal to काय? एकूण लाभांश भागिले एकूण गुंतवणूक गुणिले 100. ठीक आहे, एकूण लाभांश किती आहे? 1000 रुपये भागिले एकूण गुंतवणूक किती आहे? 4000 रुपये गुणिले 100. करा यांचा 0 गेला 0 गेला 0 गेला 0 गेला, 100 पूर्ण मिटले, 1000 भागिले 40, हा 0 गेला हा 0 गेला, 100 आहे 4 आहे म्हणजे 25 चोक 100 होतात, तर इकडे आलं 25. तर परताव्याचा दर किती आला? परताव्याचा दर आला 25.
25% पर्सेंटेजमध्ये असतो हा परताव्याचा दर 25%. ठीक आहे, काय काय गोष्ट होती, 20% हा लाभांश होता. लाभांश नेहमी दर्शनी किमतीवरती काढला जातो, म्हणून 20 छेद 100 केला तेव्हा 20 रुपये आला आपल्याला. 20 रुपये एका शेअर मागे लाभांश आला. असे त्या व्यक्तीने 50 शेअर घेतले म्हणून 50 शेअरचा लाभांश आला 1000 रुपये. टोटल त्यांनी 50 शेअर गुंतवण्यासाठी 4000 रुपये टाकले, म्हणजे त्याची एकूण गुंतवणूक झाली. आणि ह्या दोन गोष्टींवरून आपण परताव्याचा दर म्हणजे रिटर्न्स त्याला किती मिळतील या गोष्टीचा आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. पहिला दुसरा प्रश्न सोडवून झालेला आहे. कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घेऊ शकता. आणि आता आपण लगेचच प्रश्न क्रमांक 3 बघूया. तर मित्रांनो, ह्या आपल्या ह्या आजच्या लेक्चरसाठी शेवटचा प्रश्न असेल हा. उरलेले प्रश्न आपण भाग क्रमांक 2 याच सराव संचाचा आपण उद्याच घेऊन येतोय, त्याच्यामध्ये बघूयात. तर हा प्रश्न क्रमांक 3 आहे. जोसेफ यांनी खालील प्रकारे शेअर्समध्ये गुंतवणूक केली तर त्यांनी केलेली एकूण गुंतवणूक काढा. म्हणजे जोसेफ यांनी टोटल 3 कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली आहे आणि तिन्ही पण कंपन्यांच्या वेगवेगळे शेअर्स त्यांनी खरेदी केले. ठीक आहे, तर सर्वात पहिला बघा कंपनी ए आहे, दर्शनी किंमत 2 रुपये आणि अधिमूल्य 18 रुपये असलेले 200 शेअर्स खरेदी केले. तर ह्या 200 शेअर्ससाठी किती गुंतवणूक लागली हे काढण्यासाठी बाजारभाव आपल्याला माहिती नाही का याच्यामध्ये. ठीक आहे, तर बाजारभाव शिवाय आपण शेअर्सची किंमत काढू शकत नाही. तर बाजारभाव काढण्यासाठी हे 2 क्लू दिलेत बघा, दर्शनी किंमत 2 रुपये, अधिमूल्य 18 रुपये. मग अधिमूल्य ऍड होऊनच ती कंपनी त्याच्या शेअर्स बाजारमध्ये विक्री करण्यासाठी आपल्याला किंवा शेअर होल्डरला खरेदी करण्यासाठी तो भाव द्यायला लागतो. मग आपण इकडे बाजारभाव पहिला काढून घेऊयात. बाजारभाव is equal to दर्शनी किंमत अधिक अधिमूल्य. ठीक आहे, तर दर्शनी किंमत 2 रुपये अधिक 18 अधिमूल्य 18 रुपये is equal to बाजारभाव झाला टोटल 20 रुपयाचा. आता 20 रुपये बाजारभाव असलेले टोटल 200 शेअर्स खरेदी केले. मग इकडे आपण गुंतवणूक काढू शकतो. कशी निघेल गुंतवणूक? बाजारभाव गुणिले टोटल शेअर्स किती आहेत तर 200 शेअर्स. तर एकूण शेअर्स आपण लिहू शकतो या कंपनीचे एकूण शेअर्स. मग करून घेऊ इकडेच आपण. बाजारभाव किती आहे तर 20 रुपये गुणिले शेअर्स किती आहेत असे टोटल 200. तर करा हे 3 0 ॲज it is आणि बे दुने 4 म्हणजे 4000 रुपयाची गुंतवणूक जोसेफ यांनी कंपनी ए मध्ये केली. आता आपण कंपनी बी मध्ये केलेली जोसेफची गुंतवणूक काढू. बघा इकडे क्लिअर कट दिले, बाजारभाव 500 रुपये असलेले टोटल 45 शेअर्स आहेत. मग ठीक आहे, आपण गुंतवणूक काढण्यासाठी सेम पद्धत, कशी निघेल? बाजारभाव गुणिले एकूण शेअर्स. बाजारभाव किती आहे? 500 रुपये गुणिले शेअरची संख्या किती आहे? 45 is equal to, करून घ्या हे 2 0 ॲज it is, 45 गुणिले 5 करा, 5 5 25 5 हातच्याला 2, 5 चौक 20 आणि 2 22, 22,500 रुपये झाले जोसेफ यांची कंपनी बी मध्ये शेअर्स मध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक. ठीक आहे. आता कंपनी सी मध्ये बघा दिलंय बाजारभाव 10,540 रुपये असणारा एकच शेअर खरेदी केलाय, म्हणजे इकडे गुंतवणूक किती झाली? सरळ सरळ आपल्याला माहिती आहे एकच शेअर आहे म्हणजे 10,540 रुपये, 10,540 रुपये. आता या जोसेफ यांची एकूण गुंतवणूक आपल्याला विचारलंय. एकूण गुंतवणूक म्हणजे कंपनी ए बी सी या तिन्ही पण कंपन्यांमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक. ठीक आहे. मग एकूण गुंतवणूक बरोबर आपण लिहू शकतो कंपनी ए मधली इन्व्हेस्टमेंट, मग ए बी सी लिहितो, तुम्ही समजून घ्या, ए अधिक बी अधिक सी. तर ए कंपनीमध्ये किती रुपये गुंतवले तर 4,000 रुपये अधिक बी कंपनीमध्ये 22,500 अधिक सी कंपनीमध्ये 10,540. ठीक आहे. आता यांची बेरीज करून घ्या. 22 आणि 4 मिळून होतात 26, 26,500 इकडे झाले आणि 26,500 मध्ये 10 ऍड करायचे, 26 मध्ये 10 ऍड केले, 26 आणि 10 36,500 झाले आणि 36,500 आणि हे 500 37,000, 37,040 रुपये झाले. एकूण गुंतवणूक किती झाली यांची मी इकडेच लिहितो, 37,040 रुपये. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपला तिसरा प्रश्न पण सोडवून झालेला आहे. कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घेऊ शकता. आजच्या लेक्चरसाठी हा शेवटचा व्हिडिओ असेल, म्हणजे शेवटचा प्रश्न असेल, शेवटचा व्हिडिओ नाही. उरलेले जे 3 प्रश्न आहेत ते या पुढील भागामध्ये आपण घेऊन येऊ. आजच्यासाठी एवढंच. Good bye, have a nice day.